त्या Sambhajinagar मधून बातमी आहे. यूपीएससीचे विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहिलेत. गुगल मॅपने विद्यार्थ्यांची दिशाभूल केली. महाविद्यालय भलत्याच ठिकाणी दाखवल्यानं हा गोंधळ झाला. तब्बल पन्नास विद्यार्थी या परीक्षेपासून वंचित राहिलेले आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांची दिशाभूल झालेली आहे. गुगल मॅपमुळे या विद्यार्थ्यांची दिशाभूल झाली आहे. परीक्षा केंद्र ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी त्यांना पोहोचता आलेलं नाहीये. तब्बल पन्नास विद्यार्थी त्यामुळे परीक्षेपासून वंचित राहिलेत. परीक्षा केंद्र हे दुसऱ्याच ठिकाणी दाखवल्यामुळे हा गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळे Sambhajinagar केंद्रीय लोकसेवा आयोगाचे विद्यार्थी हे परीक्षेपासून वंचित राहिलेले आहेत. तब्बल पन्नास विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहिले आहेत.
आठ सरदार दिलीप सिंग कॉमर्स कॉलेज, समर्थनगर, छत्रपती Sambhajinagar. ही लोकेशन जेव्हा मी गुगल मॅपवर टाकली, ही लोकेशन वालूज पंढरपूरच्या एक गावामध्ये एम I D सीमध्ये मला दाखवत होती. तर मी त्या कारणामुळे वालूज पंढरपूरला चुक ह्या लोकेशन चुकीच्या लोकेशनमुळं मी तिथं पोहोचलो. तिथं जाऊन मला माहीत पडलं की तिथं हा कॉलेज आहे नाही. तिथून मला परत यायला इथं यायला न नऊ वाजून दोन मिनटाला मी इथं आलो आणि यांनी कॉलेजवाल्यांनी तो गेट बंद करून टाकला, मला आतमध्ये प्रवेश दिलेला नाही.
इथे औरंगाबादला विवेकानंद कला सरदार दिलीप सिंग वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय या यू पी सीच्या सेंटरसाठी इथे परीक्षा असल्यामुळे इथे आलो. पण इथे येण्या अगोदर जेव्हा आम्ही हे गुगल मॅपवरती सर्च केलं तर गुगल मॅप जो आहे हे कॉलेज आम्हाला इथून बारा किलोमीटर लांब वाळूज या ठिकाणी दाखवत आहे आणि जशाला तसं इथे ते फोटोसुद्धा येत आहेत. वा मी तुम्हाला माझ्या गुगल मॅपवरून करून दाखवतो की इथला ॲड्रेस टाकल्यानंतर हा ॲड्रेस सरळ गुगल मॅप जो आहे वाळूजला आम्हाला घेऊन जात आहे. तर तुम्हाला मी इथं एका मिनिटामध्ये माझ्या मोबाईलवरून मी तुम्हाला हे करून दाखवू शकतो.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे Sambhajinagar चे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, खरं तर युपीएससी ही खूप महत्त्वाची केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा आहे आणि विद्यार्थी वयोमर्यादा असल्यामुळे प्रत्येक अटेम्प्ट जो आहे तो विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असतो. असं असताना केवळ गुगल मॅपच्या गोंधळामुळे परीक्षा चुकलेली आहे. काय याच्याबद्दल कारवाई केली जाणार, पुढे कोणती प्रक्रिया आता युपीएससी कडून केली जाणार आहे?
हा, नक्कीच जर बघितलं तर छत्रपती Sambhajinagar मध्ये आज बघितलं युपीएससी ची परीक्षा जी आहे ती पार पडणार होती आणि नऊ वाजेपर्यंत जे आहे ते विद्यार्थ्यांना टाइम देण्यात आला होता. त्यानंतर विद्यार्थ्यांना जे आहे ते परीक्षा केंद्रावरती प्रवेश नाकारण्यात आले होते. मात्र ज्या हॉल तिकीट वरती जर बघितलं जो ऍड्रेस देण्यात आला होता, पत्ता देण्यात आला होता, तो पत्ता गुगल मॅप वरती टाकल्यानंतर तो छत्रपती Sambhajinagar च्या वाळूज भागामध्ये घेऊन जात होता आणि त्यामुळे जवळपास पन्नासहून अधिक विद्यार्थी जे आहेत ते त्या भागामध्ये गेले होते आणि त्या गुगल मॅपच्या ऍड्रेसवरती ते विद्यार्थी त्या ठिकाणी गेल्याचे पाहायला मिळाले आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना त्या पंढरपूर या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या प्रत्यक्ष लक्षात आलं की या ठिकाणी जो गुगल पत्ता आहे, महाविद्यालय आहे, त्या महाविद्यालय जे आहे ते शहरामध्ये आहे. त्यानंतर त्या ठिकाणी येण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना तब्बल अर्धा तास लागला आहे. त्या अर्धा तासामध्ये जर बघितलं तर त्या विद्यार्थ्यांना आतमध्ये घेण्याची वेळ जी आहे ती संपुष्टात आली होती आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्यांना प्रवेशकांनी जे आहे ते प्रवेश नाकारलेला आहे.
जी
त्यामुळे आता यामध्ये जर बघितलं पन्नासहून अधिक विद्यार्थी जे आहे ते परीक्षेपासून वंचित राहिल्याचे पाहायला मिळालं आहे.
जी
त्यामुळे आता एमपीएससी यावरती कुठल्याही उपाययोजना
जी मात्र विजय, खरं तर खूप कमी अटेम्प्ट असतात, सहा अटेम्प्ट असतात, या सहा अटेम्प्ट मध्येच त्यांना पास व्हायचं असतं. पण असं असताना आता या परीक्षेची संधी पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे का?
नाही. याबाबत जर अद्यापही कुठले विभागाकडून बघितलं, परीक्षा विभागाकडून कुठल्याही यावरती स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. मात्र काही विद्यार्थी जर बघितलं अवघ्या दोन ते तीन मिनिटांनी जे आहे ते त्यांचा गेट अगोदर बंद झाला होता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी प्रशासकांना विनंती देखील केली होती. मात्र त्या ठिकाणी परीक्षा विभागाने त्यांना आतमध्ये घेतलेलं नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक बघितलं तर काही विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील अनावृत्ती झाले होते, कारण ही परीक्षा जी आहे ती सर्वात महत्वाची होती.
जी
अनेक वर्षापासून अभ्यास केला होता, पहिल्यांदा जो पेपर देण्यासाठी आले होते ते विद्यार्थी देखील यामध्ये आता अश्रू त्यांच्या अनावृत्ती झाले होते. त्यामुळे आता प्रशासनाने यावरती उपाययोजना करावी अशी मागणी जी आहे ती आता या विद्यार्थ्यांनी केलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.